सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आध्यात्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून काय अर्थ आणि महत्त्व आहे ते बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ हा मंत्र केवळ भक्तीचा उच्चार नाही, तर तो एक आध्यात्मिक जागृतीचा मूळ मंत्र आहे. त्यामध्ये भक्ती, ज्ञान आणि आत्मानुभूती या तिन्हींचाही संगम आहे. सर्वप्रथम आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आध्यात्मिक दृष्टिकोनातून काय अर्थ आणि महत्त्व आहे ते बघणार आहोत. तर श्री श्री म्हणजे मंगल, समृद्धी, शक्ती, कृपा आणि दैवी तेज या सर्वांचे एकत्रीकरण होय. येथे श्री या शब्दाने स्वामी समर्थांच्या दैवी तेजाचे आणि कृपेचे आव्हान केले जाते. तसेच श्री या शब्दाने साधकाचे मन दैवी कृपेशी जोडले जाते. आता पुढचा शब्द आहे तो म्हणजे स्वामी. स्वामी म्हणजे आत्मस्वरूपातील प्रभू. स्वामी म्हणजे जो स्वतःचा आणि सृष्टीचा स्वामी आहे, म्हणजेच आत्मज्ञानी आहे. आध्यात्मिक दृष्टिकोनातून आपण असे म्हणू शकतो की देव हा देवळात, मंदिरात किंवा इतरत्र कोठेही नसून तो आपल्यातच आहे. म्हणजेच स्वामी हे आपल्या अंतरात्म्यातील गुरु आहेत, जे आपल्याला अंधकारातून प्रकाशाकडे नेतात. आता पुढचा शब्द आहे समर्थ. समर्थ म्हणजे काय? तर सर्व शक्तिमान आणि सर्वव्यापी चेतना, सर्व काळ समर्थ असणारा, जो प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक जीवात, प्राण्यात, वनस्पतींमध्ये, जीव जंतू आणि प्रत्येक क्षणांमध्ये आहे. जेव्हा आपण समर्थ म्हणतो तेव्हा आपण त्या अनंत शक्तीशी एकरूप होण्याचा प्रयत्न करत असतो. थोडक्यात श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणजे मानसिक शुद्धीकरणाची आणि पवित्रकरणाची एक प्रक्रियाच होय. श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या सतत, निरंतर, नियमित जप केल्यामुळे मनामध्ये सकारात्मक आंतरिक शक्ती, श्रद्धा, विश्वास आणि समाधानाची लहर निर्माण होते.
तसेच अहंकार कमी होऊन स्वत्वाचा विसर पडतो आणि भक्तीमधून मानसिक एकाग्रता देखील वाढीस लागते. तसेच श्री स्वामी समर्थ हा केवळ मंत्र नसून तो एक तारक मंत्र म्हणून देखील ओळखला जातो, कारण तारक म्हणजे तारणारा. जीवनातील संकटातून, दुःखातून आणि जन्ममरणाच्या बंधनातून मुक्त करणारा म्हणून हा मंत्र आत्मिक आणि मानसिक तारणाचा मार्ग देखील दाखवतो. थोडक्यात श्री स्वामी समर्थ म्हणजे हे सर्वशक्तिमान स्वामी, माझे रक्षण करा, मला मार्ग दाखवा आणि माझ्या मनाला शांतता, स्थैर्य द्या. श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या नियमित निरंतर जप करण्याने मन स्थिर, शुद्ध, पवित्र आणि निशंक बनते. मनातील अहंकार, भीती आणि चिंता कमी होतात. साधकामध्ये मीपणा कमी होऊन ईश्वरच सर्व काही आहे ही अनुभूती वाढते. श्री स्वामी समर्थ हा मंत्र आपल्याला भक्तीतून ज्ञानाकडे आणि ज्ञानातून मोक्षाकडे नेतो. तर मित्रांनो, आता आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचा वैज्ञानिक दृष्टिकोनातून अर्थ आणि महत्त्व काय आहे ते बघणार आहोत. आता वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर आपण याकडे पाहिले तर मंत्र हे केवळ धार्मिक क्रिया नसून मानसिक, न्यूरोलॉजिकल आणि जैविक स्तरावरती परिणाम करणारी एक शास्त्रीय प्रक्रिया आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या सतत नियमित उच्चारण करण्याने श्री स्वामी समर्थ हे केवळ शब्द न राहता या शब्दातून विशिष्ट ध्वनी तरंग निर्माण होतात आणि हेच तरंग आपल्या शरीरावरती आणि मेंदूवरती परिणाम करतात. या मंत्राचा सतत लयबद्ध उच्चार केल्यामुळे नर्व्हस सिस्टीम सक्रिय होते, त्यामुळे शरीरात शांतता, स्थिरता येते, शरीर रिलॅक्स होते, हृदयगती कमी होते आणि ताणतणाव देखील कमी होतो. एका संशोधनानुसार सतत मंत्र उच्चारण केल्यामुळे आपल्या मेंदूमध्ये अल्फा आणि थिटा वेव्ज वाढतात आणि या वेव्ज वाढल्यामुळे त्याचा आपल्याला मेडिटेशन, ध्यान करण्यासाठी आपल्याला उपयोग होतो. तसेच आपल्यामध्ये क्रिएटिव्हिटी वाढते आणि आपले मन शांत होते.
या मंत्राच्या उच्चारण करण्यामुळे श्वासोच्छवासाचा समतोल देखील राखला जातो. श्वास लयबद्ध होतो. नियमित हळूवार श्वासोच्छवास केल्यामुळे ऑक्सिजनचे प्रमाण देखील वाढते आणि कार्बन डायऑक्साईडचे संतुलन सुधारते. त्यामुळे मेंदूला स्थैर्य मिळते. हेच योगातील एक प्राणायामसारखे कार्य करते. मंत्र उच्चारण्यामुळे मेंदूमध्ये काही सकारात्मक रसायन वाढतात, जसे serotonin, dopamine, oxytocin, endorphins. Serotonin वाढल्यामुळे आनंद आणि समाधान आपल्याला मिळते. डोपामाइन वाढल्यामुळे एकाग्रता आणि आपली प्रेरणा वाढते. ऑक्सिटोसिन या रसायनाच्या वाढीमुळे प्रेम, विश्वास आणि सुरक्षितता आपल्याला मिळते. एन्डॉर्फिन्स या रसायनाच्या वाढीमुळे ताणतणाव कमी होतो आणि आपल्याला आनंदाची अनुभूती मिळते. मंत्रोच्चार म्हणजे ध्यानाचा एक सोपा प्रकार आहे. मन जेव्हा एका नावावरती किंवा मंत्रावर केंद्रित होते तेव्हा विचारांचा गोंधळ देखील कमी होतो. त्यामुळे तणाव, चिंता, नैराश्य यावरती नियंत्रण मिळते. मानसशास्त्रामध्ये याला मंत्र बेस्ड मेडिटेशन असे देखील म्हटले जाते. त्याचाच सकारात्मक परिणाम होतो हे शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध झाले आहे. जेव्हा आपण एखाद्या मंत्रावरती, देवाच्या नावावर श्रद्धा ठेवतो तेव्हा मेंदू स्वतःच हिलिंग मेकॅनिझम सक्रिय करतो. श्रद्धेमुळे निर्माण होणारा आत्मविश्वास आणि आश्वासन यामुळे आपली इम्युनिटी सिस्टीम सुधारली जाते आणि शरीरातील स्ट्रेस हॉर्मोन कमी होतात, जसं की कॉर्टिसॉल. ज्यावेळी अनेक लोक एकत्र येऊन मंत्रजाप किंवा नामजप करतात तेव्हा त्यांच्या आवाजांच्या लहरी या एकमेकांमध्ये स्पंदन निर्माण करतात आणि हे सामूहिक स्पंदन शरीर आणि वातावरणामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. त्यामुळे त्या ठिकाणी शांती, सात्विकता अनुभवली जाते. थोडक्यात श्री स्वामी समर्थ हा मंत्र वैज्ञानिक दृष्टिकोनातून ध्वनी, श्वास आणि मनाच्या लयीला एकत्र आणून मेंदू, शरीर यांचं संतुलन पुनर्स्थापित करणारी एक नैसर्गिक, मनोशास्त्रीय आणि जैविक प्रक्रिया होय. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आध्यात्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून त्याचा अर्थ आणि महत्त्व काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकन प्रेस करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ.